Educational Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ज्या प्रकल्प P D F file educational Marathi या वेबसाईटवर फ्रीमध्ये उपलब्ध आहेत त्या कशा प्रकारे डाउनलोड कराव्यात, त्यांचा पासवर्ड कशा प्रकारे मिळवावा. सुरुवातीला खाली आलेल्या लिस्टमधून तुम्हाला जो प्रकल्प हवा आहे, ज्या प्रकल्पाची पी डी एफ तुम्हाला डाउनलोड करायची आहे तो प्रकल्प निवडा. प्रकल्प तुमच्यासमोर ओपन झाल्यानंतर समोर आलेले प्रकल्पाची माहिती स्क्रोल करा आणि प्रकल्पाच्या शेवटी जा. प्रकल्पाच्या शेवटला आल्यानंतर येथे तुम्हाला प्रकल्प पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी खालील सबस्क्राईब बटनावर क्लिक करून यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा असे बटन दिसेल. त्या बटनावर तुम्हाला क्लिक करून Educationalmarathi चे यूट्यूब चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग मी आता सबस्क्राईब या बटनावर क्लिक करतो. सबस्क्राईब बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर Educationalmarathi चे यूट्यूब चॅनल उघडेल. तेथे तुम्हाला सबस्क्राईब या बटनावर क्लिक करायचं आहे. सबस्क्राईब या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या थ्री लाईन असलेलं जे बटन आहे त्या बटनावर क्लिक करायचं आहे आणि पुन्हा तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्ही सबस्क्राईब बटनावर क्लिक केलं होतं त्या ठिकाणी तुम्हाला वेब पेज स्क्रोल करून खाली पुन्हा तिथे जायचं आहे. पुन्हा त्या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं का असा प्रश्न विचारला आहे. जर तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर हो म्हणायचं आहे, नसेल तर नाही म्हणायचं आहे. आता मी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं आहे तर मी हो या बटनावर क्लिक केलं. आता तुमच्यासमोर पन्नास सेकंदचा टायमर सुरू होईल. हा टायमर पूर्ण होईपर्यंत तुम्हाला थांबायचं आहे. पन्नास सेकंदचा टायमर संपल्यानंतर तुमच्यासमोर पी डी एफ डाउनलोड असे बटन दिसेल. त्या डाउनलोड पी डी एफ या बटनावर क्लिक करायचं आहे. तुमच्यासमोर वीस सेकंदचा पुन्हा एक दुसरा टायमर सुरू होईल. हा टायमर पूर्ण झाला की तुमच्यासमोर अभिनंदन, तुमची P D F file download झाली आहे. पी डी एफ पासवर्ड पाहण्यासाठी खालील बटनावर क्लिक करा असा मेसेज दिसेल. तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्यासमोर जी पी डी एफ फाईल उघडेल ती तुम्हाला वरती जे डाउनलोड बटन दिसत आहे या डाउनलोड बटनावर क्लिक करून सुरुवातीला ही पी डी एफ फाईल तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायची आहे. या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये ही P D F file download होणे सुरू होईल.
P D F download झाल्यानंतर तुम्हाला मोबाईलचे बॅक बटन प्रेस करायचं आहे. बॅक बटन प्रेस केल्यानंतर तुम्ही पुन्हा तुम्हाला बॅक बटन प्रेस केल्यानंतर व्ह्यू पासवर्ड या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्ह्यू पासवर्ड या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला थोडा वेळ थांबायचं आहे. थोड्या वेळातच तुमच्यासमोर तुम्ही G P D F file download केली त्या पी डी एफ फाईलचा पासवर्ड दिसेल. हा पा या पासवर्डचा तुम्हाला स्क्रीनशॉट काढायचा आहे किंवा तो तुम्हाला लिहून घ्यायचा आहे. हा पासवर्ड फक्त तुम्हाला पाच सेकंदच स्क्रीनवर दिसणार आहे. जर हा पासवर्ड तुमच्या समोरून गेला तर ही सर्व प्रोसिजर तुम्हाला पुन्हा करावी लागेल. विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला विविध विषयांवरील प्रकल्प पी डी एफ फाईल हव्या असल्यास पर्यावरण शिक्षण व जलसुरक्षा प्रकल्प पी डी एफ या पोस्टवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते तुम्हाला विविध विषयांवरील प्रकल्प उपलब्ध आहेत. तिथून तुम्ही तुम्हाला हवा असलेला प्रकल्प पाहू शकता. तसेच पर्यावरण प्रकल्प कशा प्रकारे लिहावेत हे वाचायचं असेल तर खाली दिलेल्या ॲरोवर क्लिक करा. तुमच्यासमोर एक नवीन वेब पेज ओपन होईल. तेथे तुम्हाला प्रकल्प कसे लिहायचे तसेच त्याखाली तुम्हाला विविध विषयांवरील प्रकल्पांची अनुक्रमणिका दिसेल. तेथून तुम्ही तुम्हाला हवा असलेला प्रकल्प पाहू शकता. तसेच त्या प्रकल्पाची P D F file download करू शकता. चला तर मग भेटूया एका नवीन प्रकल्प विषयासह एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि अभ्यास करत राहा.